नांदेडचे विद्यमान खासदार खरंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे अलीकडच्याच काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका झालेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये नांदेड लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार यांना त्यांनी वसंतराव निवडून आलेले होते सगळ्यांनी कौतुक केलं अभिनंदन केलं परंतु काळाच्या नियतीच्या पुढं तुमचं माझं काही चालत नाही मध्ये त्यांची तब्येत एकदम खालवली होती त्यांना हैदराबादला पण ॲडमिट करण्यात आलेलं होतं परंतु आज सकाळीच दुःखद ती बातमी ऐकायला मिळाली आणि ते आपल्याला सोडून गेले खरं तर वसंतरावांचं घराणंच राजकीय घराणं त्यांच्या वडील बळवंतराव हे देखील लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी काम केलेलं होतं मला आठवतं आहे मागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार म्हणून देखील त्यांनी एम एल सी पद भूषवलेलं होतं परंतु नंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि काँग्रेसमध्ये ते आमदार झाले आणि ह्यावेळेस खा खासदार देखील झाले त्यांच्या ह्या दुःखद निधनानं त्यांच्या कुटुंबियांवर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे मी व्यक्तीश माझ्या वतीनं आमच्या पक्षाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो फार म्हणजे एक हरहुनरी अशा प्रकारचं म्हणतो होतं अतिशय साधा मनमिळाव अशा प्रकारचा वसंतरावचा स्वभाव होता आणि जरी आम्ही वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये काम करत असलो तरी देखील कधी मनामध्ये दे कुठल्याही प्रकारची कटुता न ठेवता ते संबंध चांगले ठेवण्याचा प्रयत्न करत होते परंतु अशा घटना घडत असतात आणि शेवटी त्या गोष्टीला सामोरं जायचं असतं मी पुन्हा एकदा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि मी थांबतो थांबा एक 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 मिनिट एक मिनिट आज मी दोन तीन महत्वाच्या बैठका घेतलेल्या होत्या एक म्हणजे आपल्या इथं एक मागणी होती पी एम पी एम एलमध्ये काम करत असणाऱ्या आमच्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग सातवा वेतन आयोगाच्या मागचा फरक द्यायची तर ते ठरलं परंतु तो दिला जात नव्हता आणि त्याच्यामुळे कामगारांच्यामध्ये एक अस्वस्थता होती परंतु आज पी एम पी एम एलचे आयुक्त असतील पी एम सी आयुक्त असतील पी सी एम सी आयुक्त असतील सगळे संबंधित लोक असतील अधिकारी असतील त्यांना बोलून त्याच्यातनं आम्ही मार्ग काढलेला आहे आणि चार मागचे राहिलेले सातव्या वेतन आयोगाचे पैसे हे चार टप्प्यामध्ये द्यायचं अशा पद्धतीचा आज निर्णय त्या ठिकाणी झाला आणि काही त्यांचे बरेच वर्ष रोजंदारीवर असणारे कर्मचारी त्यांनाही परमनंट करण्याचा निर्णय आज आम्ही त्या बाबतीमध्ये घेतला आणि आज तुम्हाला माहिती आहे की मधल्या काळामध्ये पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये आणि त्या भागामध्ये सकल भागामध्ये पाणी शिरलं आणि काही निष्पाप लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं त्याच्यात ते त्यांचं नुकसान झालं त्या सर्व आपदग्रस्तांना आपण प्राथमिक स्वरूपामध्ये आज चेकचं वाटप केलं परंतु डी बी टी करण्यात आलेलं आहे आणि आज अकराच्या पुढं प्रत्येकाच्या अकाउंटला दहा दहा हजार रुपये जमा होतील आणि काहींचे मात्र इथं आम्ही दिलेले आहेत मग कारण मुख्यमंत्र्यांनी पण त्या गोष्टीला भेट दिलेली होती त्या घटनेला भेट दिलेली होती में पन पन से पन पन मी पण भेटी दिलेल्या होत्या इतर पण अनेक राजकीय लोकांनी भेटी दिलेल्या होत्या तुमचं सतत मीडियाचं तिथं लक्ष होतं लोकप्रतिनिधींनी पण वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या भेटी दिलेल्या होत्या पण तेव्हा आम्ही जाहीर केलेलं होतं की ह्या आपदग्रस्तना आम्ही मदत करू आणि ती मदत आज केलेली आहे मात्र प्राथमिक स्वरूपामध्ये इथं करून बाकीच्यांचे पैसे डीबीटीमधनं त्यांच्या त्यांच्या अकाउंटला पाठवलेली आहे कुठे त्यामध्ये कधी पण कोणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू पोलीस हे कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याचा प्रयत्न करत असतात हे जे अशा पद्धतीचं जे घडलं कारण काल मी प्राईम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला होतो त्याच्यानंतर आमची कॅबिनेट होती आणि मला रात्री उशीर झाला मग पुण्याला यायला आणि सकाळपासून मी इकडंच होतो परंतु ही जी घटना घट आहे ती अतिशय दुर्दैवी आहे आणि त्याच्यात ज्यांनी कुणी हे कृत्य केलेलं असेल त्याला कुठल्याही प्रकारे कडकमधले कडक कारवाई त्या ठिकाणी केली जाईल अजिबात त्याची हाही काही केली जाणार नाही कारण पोलिसांचा आदरयुक्त दबदबा समाजामध्ये असला पाहिजे आणि जे विकृत लोक आहेत जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत जे समाजामध्ये समाज कंटक म्हणून वावरणारे लोक आहेत अशांच्यावर कारवाई करणं हे आमच्या पोलीस खात्याच्या अधिकाऱ्यांचं आणि कर्मचाऱ्यांचं कामच आहे परंतु त्याबद्दल अधिकची माहिती मी कमिशनरकडनं घेईन की ह्याच्या पाठीमागचं कारण काय कशामुळं का हा हल्ला झाला आणि त्या संदर्भातल्या पुढच्या ज्या काही कारवाई असेल ती कडक मधली कडक मधली कार्यवाही उद्घाटन केलं जाईल एक एक थांबा थांबा एक मिनिट एक मिनिट हे कार्यक्रम आहेत हे सगळे सरकारचे कार्यक्रम आहे आता त्या कार्यक्रमामध्ये आमच्या स्तरावर ठरवलेलं आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ज्या त्या भागातले उद्घाटनं जसं परवा पुण्याचं ब्रिजचं उद्घाटन आपण केलं त्यामध्ये तिथल्या लोकप्रतिनिधींची नावं असतील तो कार्यक्रम ज्या डिपार्टमेंटचा असेल त्या डिपार्टमेंटच्या मंत्र्याचं नाव असेल जो उद्घाटन करणार आहे त्याचं नाव असेल त्याच्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की ह्या गोष्टीला फार काही तुम्ही महत्त्व देऊ नका आम्ही मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी तिघांनी मिळून हे सगळं ठरवलेलं आहे आणि तशा पद्धतीनं कारवाई चाललेली आहे जर जा याच्यातनं कुणाचा समज गैरसमज झालेले असतील तर मी सांगितलेल्या गोष्टीची त्यांनी नोंद घ्यावी कुठे अरे बाबा फोटो त्याच्यात कशाचा कार्यक्रम आहे कार्यक्रम आहे भूमिपूजनाचा प्रादेशिक मनोरुग्णालय येरोडा जमावमध्ये आयुक्त मध्यवर्ती इमारत ह्या जे भूमिपूजन आहेत भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला मी जाणार आहे भूमिपूजन करणार आहे ज्यावेळेस उद्घाटन वगैरे असतात त्यावेळेस आम्ही जाहिरात देऊ त्यावेळेस सगळ्यांचे फोटो टाकू हे बाबा मला बाकीच तुम्ही एक मिनिट मी तुम्हाला कितीतरी सांगतो ते कुणीतरी कुठंतरी आंदोलन करणार आणि ह्यांनी ह्याच्या बाहेर आता तुझ्या बाहेर कोणी आंदोलन करून तू विचारशील माझ्या बाहेर असं असं आंदोलन झालं मला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये मला मागाशी तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न विचारला त्याचं उत्तर देणं माझं कर्तव्य आमच्या पोलीस खात्यावर जो हल्ला केला किंवा इतर गोष्टीच्या संदर्भात आता त्यांनी युतीच्या बद्दलचा विचारलं मी त्याचं उत्तर दिलं नरेंद्र मोदी साहेबांनी त्याबद्दल स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आता देशात किंवा राज्यामध्ये कुठं कुठं महिलांच्यावर काही घटना घडतात त्या संदर्भामध्ये कधी दिरंगाई केली जाते तर ऑनलाईन ऑनलाईन कम्प्लेंट करण्याच्याबद्दलच्या पण त्यांनी त्या पद्धतीनं सूचना केलेल्या आहेत आणि त्याची लगेचच अंमलबजावणी करण्याचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री तिथं होते दोन्ही उपमुख्यमंत्री तिथं होते बरेचसे मंत्रिमंडळातले सहकारी तिथं होते आणि तशा पद्धतीनं त्याची कारवाई त्या ठिकाणी केली जाईल कारण आपण बघताय अशा प्रकारच्या घटना आता बऱ्याचशा वेगळ्या टपक्या आवाजात पुढे यायला लागलेल्या आहेत काही काही जण थोडंसं काय त्यांच्या मनामध्ये असेल घाबरून म्हणा काही म्हणा आम्ही आता ह्यामध्ये खूप वेगळ्या पद्धतीनं ह्या अशा प्रकारच्या घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊ नये या संदर्भामध्ये कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे काल कॅबिनेटमध्ये पण चर्चा त्या बाबतीतली झाली कडकमधली कडक कारवाई झाली पाहिजे या नाराजांना अक्षरशः फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ती ट्रॅक कोर्ट म्हणजे ट्रॅकवर घेऊन ह्याचे निकाल लवकर लागले गेले पाहिजेत अशा प्रकारची बरीचशी काल चर्चा त्या बाबतीमध्ये झालेली आहे आणि तशा पद्धतीनं पुढे जायचं सरकारनं विमानतळाच्या कुठलं कुठलं भेट घेतली हो पण त्या संदर्भामध्ये ते, ते विमानतळ आहे हे डिफेन्सच्या ताब्यात आहे आपण सहसा डिफेन्सच्या ताब्यातल्या विमानतळाचं काय करायचं हा पूर्णपणे केंद्राचा अधिकार आहे आज ते तिथं आहेत संत सर्वश्रेष्ठ संत म्हणून तुकाराम महाराजांची संपूर्ण ओळख देहू हा सगळा त्यांचा परिसर आणि त्याच्यावर त्यांची मागणी ही चांगलीच मागणी आहे त्याचं सगळ्यांनी स्वागतच केलं पाहिजे त्याबद्दल राज्य सरकारकडनं जे काही ठराव वगैरे करायचे असतील त्या पद्धतीनं राज्य सरकार ठराव केला जाईल पण पण मागं छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल पण अशाच पद्धतीनं एक प्रपोजल आलेलं होतं कारण वडू वडू, वडू आणि तुळापूर हा सगळा परिसर तिथं आहे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव युगपुरुष मुंबईला दिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आपण नागपूरला दिलं याबद्दल आता दोन मत प्रवाह आले तर पण आम्ही एकत्र बसून त्याच्यातला मार्ग त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदींची तुम्ही भेट घेतली होती अगदी आणि तुम्ही मागच्या वेळी असं म्हणाले होते नाराजी व्यक्त केली तर मोदींना पण विचारणार नाही ते, ते निवडणुकीच्या आधी बोललेलं होतं आता निवडणुकाहून खूप पाणी वाहून गेलं तू कदाचित बघितलं नसेल पाणी किती वाहून गेलं आता तो विषय संपलेला आहे जुने विषय आमच्या ग्रामीण भागात म्हणतात उकिरडा उकरत बसायचं नसतं तसं लक्षात ठेवा मी सांगितलं ना ह्या जुन्या गोष्टी मी पुन्हा तुम्हाला सांगतो तुम्ही अशा पद्धतीनं जर वागायला लागला तर मी उत्तर देणार नाही ज्या जुन्या गोष्टी झालेल्या आहेत त्याच्यामध्ये सगळं निवडणूक झाली निकाल लागला सगळं झालेलं ला। आहे त्याच्यावर आता नवीन काय ते विचार मित्र होते त्यांना दादान्त, वाचवण्याचा प्रयत्न दादांत खोट आहे आपण त्याच्यामध्ये कुणाकडे पुरावा असले तर द्या त्यामध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही चालवल्या जातात त्याच्यामध्ये विधी व न्याय खात्याशी बोलून आम्ही कसा मार्ग काढायचा तो मार्ग काढू कारण कुठल्याही पद्धतीनं याबद्दलचे निर्णय घ्यायचे असतात त्यावेळेस मुंबई उच्च न्यायालयाचे चीफ जस्टिस यांच्याही कानावर काही गोष्टी घालाव्या लागतात तर त्याबद्दल राज्याचे प्रमुख अधून यांच्या मिटिंग चालतात मी देवेंद्र फडणवीस विधिवन्याय खात्याचे मंत्री आहेत त्यांच्या कानावर ही गोष्ट घालीन आणि ह्या सगळ्याच गोष्टी फास्ट ट्रॅकवर कशा घेता येतील याबद्दल अशा प्रकारच्या केसेस आहेत त्याबद्दलचं कारवाई सरकार करेल महामार्गाचा प्रश्न आहे मुख्यमंत्री आज पाहणी व्हिडिओ क्लिप ऑडिओ क्लिप व्हायरल होती जो आरोपी आहे त्याला वाचण्याचे प्रयत्न करा अशी एक ऑडिओ क्लिप त्यांची व्हायरल झालेली आहे मला माहिती नाही मी बघितल्याशिवाय बोलू शकत नाही अरे बघितल्याशिवाय माहितीच नाही मला तर काय सांगू रे मुख्यमंत्री आज खरं मुख्यमंत्र्यांची कालची परिस्थिती काल पर त्यांची तब्येत खराब होते परंतु आम्ही तर सगळ्यांनी त्यांना विनंती केली होती कॅबिनेट झाल्यानंतर तुम्ही एक दिवस आराम करा एक दोन दिवस त्यांना व्हायरल इन्फेक्शन झालेलं होतं पण शेवटी जसं कुणी पण वाहतुकीची कोंडी करता किंवा काही महत्त्वाच्या बाबी करता अशा पद्धतीनं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मंत्री लोक लोकप्रतिनिधी पालकमंत्री अशा प्रकारच्या भेटी देत असतात आणि उलट भेट दिल्यानंतर त्याच्यातनं त्या कामाला गती येते आणि जे काही प्रश्न आडले गेलेले असतात ज्याचे काही निर्णय पाहिजे असतात ते निर्णय ताबडतोब तिथं मिळू शकतात आणि त्याच्यातनं लोकांना मदतच होते मुख्यमंत्री पदावर काही चर्चा झाली माहितीच्या बैठका झाल्या तुमच्या तुम्ही मुख्य नेते हे बाबा तुम्ही हे असलं काही आमच्यामध्ये चर्चा आम्ही पहिल्यांदा आमचा मुख्यमंत्री महायुतीचं सरकार आल्यानंतर आम्ही ठरवू काही आपल्याला अडचण आहे का नाही ना महायुतीचं सांगतो महाविकास आघाडीचं मला काही माहित नाही बॅनर लागले सर्व पवार एकत्र धन्यवाद